जयंत पाटील भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर्स चर्चेत. महाराष्ट्राच्या राजकारणात कोणता नेता कुठल्या पक्षाशी हात मिळवणी करून शपथविधी घेईल याचा नियम नाही. गेल्या वर्षी एकनाथ शिंदे यांच्यासह 40 आमदारांनी बंड करत मुख्यमंत्रीपदाची शपथविधी घेतली, तर अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. मात्र राजकीय वर्तुळात भावी मुख्यमंत्री होणार असल्याचे बॅनर नेहमीच चर्चेत येतात. अशात आता पुण्यात मुख्यमंत्री शरद पवार यांच्या कन्या आणि खासदार सुप्रिया सुळे यांच्याऐवजी जयंत पाटील यांना भावी मुख्यमंत्री म्हटलं गेलं आहे. लवकरच लोकसभा निवडणुकीनंतर राज्यात विधानसभा निवडणुका होणार आहेत. अनेक कार्यकर्ते आपल्या नेत्यांना भावी मुख्यमंत्री करत आहेत. पुण्यात जयंत पाटील यांचे बॅनर लागले आहेत. जनतेच्या मनातील भावी मुख्यमंत्री असा उल्लेख बॅनरवर करण्यात आला आहे. वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना भावी मुख्यमंत्री असा बॅनर उल्लेख केला आहे. जयंत पाटील, शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांचे फोटो बॅनर्सवर आहेत. शरद पवार गटाचे पदाधिकारी विकास चव्हाण यांनी हे बॅनर्स लावले आहेत.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.